The Daily Update News.
लॉरेन्स बिश्नोई गॅगचा मोस्ट वॉन्टेड गँगस्टर भुपेंद्र सिंग उर्फ रघु उर्फ भिंडा जेरबंद. राजस्थान पोलिसांचं भूपेंद्र सिंगच्या शिरावर पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता साहेब यांच्या आदेशाने शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवत असताना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की भूपेंदर सिंग उर्फ भिंदा, राहणार होशियारपूर, पंजाब, हा खुनाच्या गुन्ह्यात फरार असून तो यवतमाळ शहरातील जाम रोड परिसरामध्ये स्वतःची ओळख लपवून राहत आहे. अशी विश्वसनीय माहिती गोपनीय माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना देऊन पंच पोलीस स्टाफसह कारवाईकरिता रवाना होऊन जाम रोड परिसरात माहिती काढून शोध घेत असताना माहितीगाराने माहिती दिली की नमूद इसम हा दांडेकर लेआउट येथील एका घरी भाड्याच्या घरात राहत आहे. अशा माहितीवरनं संशयित हा नाव बदलून राहत असलेल्या ठिकाणी छापा टाकण्याची काटेकोर योजना आखून संशयित इस्माच्या घरा सभोवताली घेराव घालण्यात आला. त्याला पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्याच्या सोबत असलेल्या पोलीस स्टाफच्या मदतीने पकडले असता पोलिसांसोबत झटापट करू लागला. त्याच्यावर ताबा मिळवून संशयिताकडे कठोर चौकशीची मागणी केल्या कठोर चौकशी केल्यानंतर आरोपीने स्वतःची खरी ओळख भूपेंद्र सिंग उर्फ भिंडा जर्नैल सिंग, वय पस्तीस वर्ष, राहणार ग्राम आहारणा खुर्द, पोलीस स्टेशन मेहटियाना, होशियारपूर, पंजाब अशी असल्याचं सांगून मी कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई आणि बिन्नी गुजर गँगचा गुंड असून माझ्यावर पंजाब आणि राजस्थान राज्यामध्ये खून आणि खुनाचा प्रयत्न, खंडणी, आर्म ॲक्ट अशा प्रकारच्या अनेक गुन्ह्यांमध्ये सहभाग असल्याचं सांगून सध्या बडनेर येथील हरपाल सिंग उर्फ रिंकू, राहणार गंगानगर, बाडनेर, जिल्हा बाडनेर यांचा सन दोन हजार तेवीस मध्ये खून करून पंजाब येथील खून आणि खुनाचे प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यात फरार असल्याचं सांगितल्याने त्याला ताब्यात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ यांच्या आदेशाने पंजाब व राजस्थान पोलिसांशी संपर्क करण्यात करून त्यांच्यावर दाखल गुन्ह्याची माहिती घेतली असता त्याच्यावर पुढील प्रमाणे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली.
यवतमाळ जिल्हा पोलीस तर्फे पत्रकार परिषदेसाठी स्वागत आहे.
थोडं मागे घ्या. मागे घ्या.
आज सकाळी एक मोठा कारवाई पोलीसने केलेला आहे. आपण एक लॉरेन्स बिश्नोई गँगचे एक मेंबर आहे, त्याचं नाव भूपेंदर सिंग म्हणून आहे. ते पंजाबचे आहे. यवतमाळ शहरमध्ये ते गेल्या दोन वर्षापासून राहत होता. त्यांना आज सकाळी आपण पाच वाजता एल सी बीच्या टीमने अप्रहेंड केलेला आहे आणि अप्रहेंड केल्यानंतर तेव्हा थोडा झटपट झालेला आहे. तो विरोध केला होता. आपल्याला गोपनीय माहिती होतं की हे पक्का गँग मेंबर आहे म्हणून त्यांना उचलून आपण फिर अ, आणला होता.
बसू.
प्रॉपरली त्यांना सकाळीपासून आपण विचारपूस केला, ते पूर्ण कबूल केला. ते म्हणजे पंजाबला जलंधरला जेलमध्ये असताना त्यांना एक अ, बिन्नी गुजर म्हणून एक मे- मोठा गँग लीडर आहे आणि तो लॉरेन्स बिश्नोईसाठी काम करतात. हे दोन गँग लीडर्स आहे, त्यांच्यासोबत त्यांना ओळख झालेली आहे आणि हे त्यांच्यासोबत काम करत आहे. यांच्या हिस्ट्री आपण पाहिले तरी अ, जो भूपेंदर सिंग आता आपण ज्यांना पकडले त्यांच्या विरुद्ध टोटल सतरा गुन्हा दाखल आहे. टोटल गुन्हे सोळा गुन्हे पंजाबला आहे आणि एक गुन्हे आपला अम, राजस्थानला आहे. आता या आरोपीच्या विरुद्ध सा सर्व पूर्ण सिरियस ऑफेन्सेस आहे, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर आणि मर्डरसारखे आहे. याच्यामध्ये दोन मर्डरचा गुन्हा आहे, लेटेस्ट गुन्हा आहे त्यांच्या विरुद्ध दोन हजार तेवीसमध्ये ते राजस्थानला अ, बारमेर अ, बारमेर जिल्ह्याला मर्डर करून तो तिथून पळून घेऊन आपला जिल्ह्याला आलेला आहे. आणि ते त्यांना आता आपण ऑलरेडी जेव्हा आपल्याला माहिती मिळेल तेव्हा आपण बाडमेर जिल्ह्याच्या एस पी सोबत माझं बोलणं झालं, त्यांना कळवलेलं आहे. त्यांच्या टीम पण आपल्याकडे आलेलं आहे, त्यांना हँडओव्हर करणार आहे. आणि त्याच्यासोबत जेव्हा आपल्याला हे माहिती मिळालं, मी टोटल पंजाबच्या पोलीसमध्ये होशियारपूर जिल्ह्याच्या S P, Jalandhar C P आणि जलंधर ग्रामीण एस पी आणि जलंधरला जो आपला अँटी गँग सेलसारखे आहे त्यांच्या एक आय जी रँकचा ऑफिसर आहे, सर्वांच्या सोबत मी चर्चा केलेली आहे. कारण का एक मोठा गँग मेंबर आहे म्हणून ते सर्व लोक खूप खूप आपल्याला अप्रिशिएशन केलेलं आहे. कारण काय हे ही हे जो गँग मेंबर आहे हे आता आपल्याकडे आहे ते कॉन्ट्रॅक्ट किलर आहे, म्हणजे पैसा घेऊन ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते मारतात लोकांना म्हणून ते आम्हाला सांगितलेलं आहे. आणि यांच्याकडे अजून आपण सिरियस थोडा पुढच्या गेलेलं तर आपल्याला हे माहिती मिळालं की यांना दर महिन्याला एक वीस ते पंचवीस हजार अमेरिकेकडून त्यांना ते अमेरिकेमध्ये जो बिन्नी गुज्जर जो गँग लीडर आहे यांच्या त्यांचा भाऊ आहे सौरभ गुज्जर म्हणून, तो यू एस एला राहतात. ते दर महिन्याला यांना वीस ते पंचवीस हजार ते यांना पाठवतात. आणि जो अ, तुम्ही पेपरमध्ये एक अजून गँग लीडर आहे जो गोल्डी ब्रार म्हणून, हे गोल्डी ब्रार आणि अ, बिन्नी गुजर हे दोनों यू एस एमध्ये सोबत राहतात. म्हणून हे अन्न आपला जो भूपेंद्र सिंग ज्यांना आपण पकडले त्यांना आपल्याला कबूल दिलेला आहे. आणि आपल्याला हे काम केल्याच्या अ, याच्या कामच्या मागे टोटल आपला A P I L C बीच्या संतोष मनवर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.